राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष बळीराम काकासाहेब साठे यांच्या अध्यक्षतेखाली वडाळा येथे मोहोळ तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाच्या पदाधिकारी निवडीचा कार्यक्रम पार पडला. यावेळी जिल्हा सरचिटणीस महेश माने, तालुकाध्यक्ष विनय कुमार पाटील, लीगल सेल प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट पवन गायकवाड, सोलापूर शहर उपाध्यक्ष प्रशांत बाबर, युवक तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट विठोबा पुजारी यांच्या हस्ते तालुक्यातील नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची निवड शेकडो शरदचंद्र पवार साहेबांवरती प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडली. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष हिंदुराव देशमुख, विधानसभा अध्यक्षपदी रणजित चौरे, पेनूर, मोहोळ शहराध्यक्ष राजू रसाळ, विधानसभा कार्याध्यक्षपदी श्रीकांत गायकवाड, मोहोळ तालुका कार्याध्यक्षपदी विक्रांत दळवी, पोखरापूर शहर कार्याध्यक्षपदी सुमित पवार, मोहोळ तालुका उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट विनोद धावणे, डिकसळ तालुका उपाध्यक्षपदी अतुल घुले, तालुका उपाध्यक्षपदी प्रमोद आवताडे, विरवडे बुद्रुक चिटणीसपदी सुनील प्रल्हाद फाळके, वाघोली संघटकपदी विकास फंड भोयरे, संघटकपदी पांडुरंग हराळे, टाकळी सिकंदर, युवक उपाध्यक्षपदी इंद्रजीत धावणे, डिकसळ प्रवक्ता व प्रसिद्ध प्रमुखपदी ॲडव्होकेट पांडुरंग माने, पोखरापूर मोहोळ शहर कार्याध्यक्षपदी सुमित तुकाराम पवार, मोहोळ शहर उपाध्यक्षपदी साजिद बक्ष, मोहोळ शहर उपाध्यक्षपदी प्रशांत हनुमंत गायकवाड, मोहोळ उपाध्यक्षपदी विशाल संजय सोलंकर, मोहोळ सामाजिक न्याय विभाग मोहोळच्या तालुकाध्यक्षपदी मनोज गायकवाड, मोहोळ तालुका अल्पसंख्याक सेलच्या अध्यक्षपदी फैयाज शेख आणि ज्येष्ठ नेते भास्कर खटके यांची निवड करण्यात आली. यावेळी काकासाहेब साठे, महेश माने, विनयकुमार पाटील, पवन गायकवाड यांनी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी माननीय काका साठे व महेश माने मार्गदर्शन करताना म्हणाले की तालुकाध्यक्ष विनय कुमार पाटील यांनी खूपच कमी वेळात मोठी संघटना बांधली आहे. काही लोक विनाकारण त्यांचे पद घालवण्याची भाषा करीत आहेत. त्या अनुषंगानं तालुका अध्यक्षपदी हे काम करत राहतील असं आश्वासन त्यांनी यावेळी बोलताना दिलंय. तसेच सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना शुभेच्छाही दिल्यात. नवनियुक्त तालुका उपाध्यक्ष ॲडव्होकेट विनोद धावणे यांनी पक्षाच्या विचाराला बळकटी देणारे मनोगत मांडलं. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्रवक्ता तथा प्रसिद्धी प्रमुख ॲडव्होकेट पांडुरंग माने यांनी मांडले. जनसबूत न्यूज च्या बातम्या पाहण्यासाठी आजच जनसबूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन प्रेस करा.